अ, नमस्कार मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली. अ, अखिल भारतीय स बा- बैलगाडी संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय अ, शेवाळे आबा यांचा पाखऱ्या आज अ, स सहा नंबर गटामध्ये पळाला आणि या ग- गटामध्ये सेमीमध्ये पळाला आणि अ, फायनल पात्राला गुलाल पात्र झालेला आहे. आपल्याबरोबर आहेत अ, विजू मामा आहेत, त्याचबरोबर अ, प्रदीप शेठ अ, अ, गीते साहेब आपल्याबरोबर आहेत. अ, तर जाणून घेऊया आपण अ, त्यांच्याकडनं की अ, काय सांगाल विजू मामा, आज अ, गुलालाच तुम्ही पात्र झाला, स्वप्न पूर्ण झालं.
आज या ठिकाणी पेडगाव हे नामांकित म्हणजे सगळ्या मैदानात हिंद केसरी मैदान म्हणून ग्राह्य धरलं जातं. हजार प्लस गाड्या असतात ह्या मैदानात आणि पब्लिक तर असं असतं की मुंगीसारखं पब्लिक असतं. अं, खरोखर आनंद होतोय. या बैलाचे मालक अं, प्रिया प्रदीप गीते बदलापूर, प्रदीप शेठ स्वतः आहेत, नितीन आबा शेवाळे अखिल भारतीय संघटने अध्यक्ष प्रवीण जसवरकर आहेत. अमोल असतोय अधूनमधून आणि चिवळा ड्रायव्हर व झऱ्याची ती म्हणा बैल आता पावसाळ्याच्या वेळेला इकडं थोडासा व्यायामला, कारण वर्षभर आपण बैल पळवतो. पावसाळ्याचा विषय असा आहे की आबाचा असं मत असतं की पावसाळ्यामध्ये थोडा बैल कमी पळवायचा, अवताल वगैरे हाणायचा बैल.
बरोबर.
इकडं आल्यानंतर थोडंसं नियोजन व्यवस्थित केलं आणि बैलाचं परत अं, थोडंसं आज समाधान झालं बैलाचं ह्याच्यामध्ये.
अ, पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांना तुमचा जल्लोष, तुमचा डान्स बघायला मिळणार आपल्याला,
बरोबर, धन्यवाद.
काय सांगाल त्याच्याबद्दल?
अं, काय नाही, आपले एक समजा पाखऱ्याने पाखऱ्याने नाशिकचा जो चित्र्या पळतो पळाला त्यात समाधान आहे आणि गाली गुलालाच पात्र झाले सगळ्या टीमचं, शेटचं, कारण प्रत्येक वेळेला शेटचं असतंय, घरी दादांचं असतंय, अधूनमधून कोण बंधू शेट त्यांचे बंधू, सगळ्या टीमचं अधूनमधून असतं. काय झालं, कसं नियोजन करायचं, अं, काय काय करायचं. परत आई आपली टीम आहे, जराशी सगळे पोर आहे ती आबाचे सगळे असते ते, त्यामुळं आणि गाडी व्यवस्थित टेक्निकनं चिवळा हाकलतं, त्यामुळं सगळ्यांचं मी सगळ्यांना धन्यवाद देतो.
अ, अ, तुमच्या डोळ्यात देखील आनंद अश्रू दिसत आहेत, अ, काय सांगाल त्याच्याबद्दल?
अं, म्हण आहे अशी, आधी कष्ट मग फळ, कष्ट ती नाही ते निष्फळ. कष्ट केलं शंभर टक्के फळ येतच, कारण बैल एवढा घालवला तेवढा बैलाला व्यायाम द्यावा म्हणून मी स्वतः नंतर लाईव्ह स्वतः बघत होते, शेठ आबा बघत होते. अं, आबाचा आधीमध्ये असंच दत्ता दत्ताना स्वतः लुंग्या आणि बंडीवर पुढं बैल धरलेली, बैल पोळ्याला धरतो तसं, आणि अवताला झऱ्याचा डेप्युटी सरपंच प्रकाश सुळे त्यांचा तो बाजी बैल आहे, त्याच्याबरोबर त्यांचे दोन बडाव आहेत, त्यांचे पुतणे घरबार, त्या कैलास पाटलाचा आप्पा, सुनला भांडा, ही सगळी पोरं अगदी कष्टानं अं, बैलाचं कष्ट केलं, त्याच्यामुळे हे कष्टाचं फळ.
मामा, प्रत्येक गाडी मालकाचं स्वप्न असतं की या पेडगावच्या मैदानामध्ये आपण निदान गट पास तरी झालं पाहिजे, पण आज आपल्या पाखऱ्यानं आपल्याला फायनलसाठी पात्र केले, गुलाल मिळवून देतोय.
फायनान्ससाठी गोळाल मिळत.
मग आता इतिहास घडणार का?
अं, देवाची कृपा समजा कोंडीबा महाराजाच्या आशीर्वादानं जर घडलं तर घडलंच, पण आहे याच्यात आम्ही गुलालात पात्र झालो, समाधान आहे सगळं.
मग आम्हाला पुन्हा एकदा तुम्ही नाचताना दिसणार आहे छकड्यावर.
धन्यवाद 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 धन्यवाद.
फायनलसाठी शुभेच्छा.
अ, चालते, तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.